आगामी जिल्हा परिषद निवडणुकीसाठी सावंतवाडी तालुक्यातील 9 गटांचं आरक्षण जाहीर झालं असून या आरक्षणामुळे अनेक विद्यमान सदस्यांना मोठा धक्का बसला आहे. विशेष म्हणजे आरक्षण सोडतीमुळे जिल्हा परिषद अध्यक्षपदासाठी सावंतवाडी तालुक्यातून संधी चालून येण्याची शक्यता निर्माण झाली आहे. तर काही विद्यमान सदस्यांसह इच्छुकांचे पत्ते कट झाले आहेत. पाहूयात. तालुक्यातील 9 गटांपैकी 3 गट महिलांसाठी राखीव झाले आहेत. उर्वरित 6 गट सर्वसाधारण खुला प्रवर्गासाठी निश्चित करण्यात आले आहेत. जिल्हा परिषद गट आरक्षण 9 सदस्य तालुक्यात असून महिलांसाठी नागरिकांचा महिला प्रवर्ग राखीव मळेवाड माडखोले मतदारसंघ आहेत. आंबोलीत सर्वसाधारण महिलेस संधी मिळाली आहे. तसंच माझगाव, इन्सुली, तळवडे, आरोंदा, बांदा, कोलगाव सर्वसाधारण खुल्या प्रवर्गासाठी राखीव झाले आहेत. यात विद्यमान सदस्यांना व काही इच्छुकांना धक्का बसला आहे. या आरक्षण सोडतीमुळे अनेक दिग्गज विद्यमान सदस्यांना त्यांच्या हक्काच्या गटातून निवडणूक लढवणं आता शक्य होणार नाही अशी परिस्थिती आहे. सर्वसाधारण आरक्षणाचा फटका तिथे बसण्याची शक्यता आहे. गट सर्वसाधारण खुला झाल्यानं इच्छुकांची समीकरणं बदलली आहेत. त्यामुळे विद्यमान सदस्यांना आता सुरक्षित मतदारसंघ शोधण्यासाठी कसरत करावी लागणार आहे. आरक्षण सोडतीत झालेल्या बदलांमुळे सावंतवाडी तालुक्यातून जिल्हा परिषद अध्यक्षपदासाठी संधी मिळण्याची शक्यता निर्माण झाली आहे. सर्वसाधारण पदासाठी अध्यक्षपद राखीव असल्यानं त्यानुसार या तालुक्यातील नवनिर्वाचित सदस्यांसाठी संधीचे दरवाजे उघडणार आहेत.
सावंतवाडी तालुक्यातल्या नगरपरिषद, पंचायत समिती, जिल्हा परिषदांचा विचार करता आज पंचायत समितीच्या सदस्यपदांसाठीचे आरक्षण सोडत सावंतवाडी तहसील कार्यालयात पार पडली. तर जिल्हा परिषदच्या सदस्यांच्या सोडतीचा जो कार्यक्रम आहे तो जिल्हा परिषद या ठिकाणी पार पडला. जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये हा पार पडताना पाहायला मिळाला. त्यामध्ये सावंतवाडी तालुक्यातनं जे आरक्षण सोडत जाहीर झालं त्यामध्ये नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलामधनं माडखोल आणि मळेवाड हे जिल्हा परिषद मतदारसंघ राखीव झालेत. सर्वसाधारण महिलेसाठी आंबोलीचा समावेश झाला आहे. तर सर्वसाधारण खुला प्रवर्गातनं कोलगाव, तळवडे, माझगाव, इन्सुली, आरोंदा आणि बांदा असे हे 9 जिल्हा परिषद मतदारसंघ आहेत यांचा समावेश असताना आपल्याला पाहायला मिळतो. आणि हे एकंदरीत चित्र बघता काही दिग्गज जे उमेदवार होते त्यातल्या बहुतांश महिला उमेदवार ज्या होत्या त्या पुन्हा इच्छुक होत्या किंवा विद्यमानसुद्धा होत्या, त्यांचे पत्ते या निमित्ताने कट होण्याची शक्यता आहे. कारण आरक्षण सर्वसाधारण पडले, त्यांना संधीही मिळू शकते किंवा त्यांचा पत्ता कटही होऊ शकतो, कारण सर्वसाधारण आरक्षणाचा फटका हा त्यांना तिथे बसताना पाहायला मिळणार आहे. तर काही ठिकाणी महिला आरक्षण पडल्यामुळे काही पुरुष उमेदवारांचे पत्ते हे कट झालेले आहेत, तिथे महिलांना संधी मिळणार आहे. एकंदरीतच बघितलं तर संपूर्ण तालुक्यातलं जिल्हा परिषदेचं वातावरण बघता, पंचायत समितीचं वातावरण बघता निवडणुकीचे पडघम वाजलेले पाहायला मिळतात. नगर परिषदचं आरक्षणसुद्धा जाहीर झालेलं आहे, त्याच्यामुळे सगळेच पक्ष आहेत जे तयारीला लागलेले आहेत, मोर्चे बांधणीला लागलेले आहेत. या पदांसाठी, या सदस्याच्या उमेदवारांसाठी त्यांनी मोर्चे बांधणी सुरू केलेली आहे. इच्छुक जे आहेत त्यांच्या संपर्कात ते पक्ष आहेत. काही इच्छुक हे दुसऱ्या पक्षात सुद्धा जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे ह्या राजकीय घडामोडी येत्या 2-3 महिन्यामध्ये घडताना पाहायला मिळणार आहे. पण जिल्हा परिषदेचा विचार करता सावंतवाडी तालुक्याला अध्यक्षपदासाठी सुद्धा सुवर्ण संधी चालून आलेली आहे. यापूर्वी सुद्धा सावंतवाडीचे सदस्य हे जिल्हा परिषदचे अध्यक्ष झालेले पाहिलेले आहेत किंवा पाहायला मिळालेले पण आहेत. त्यामुळे पुन्हा एकदा सर्वसाधारण आरक्षण पडल्यामुळं सावंतवाडीला ही एक संधी या निमित्तानं चालून आलेली आहे. पण प्रामुख्याने बघता माडखोल आणि मळेवाड इथे नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला ह्या सदस्य असणार आहेत. तर आंबोलीतनं महिला आरक्षण पडल्यामुळं तिथेही इच्छुकांना जी तिथे इच्छुक होते त्यांना तिथे उभं राहायचं होतं, त्यांचे पत्ते या ठिकाणी कट झालेले बघायला मिळतात. तर माझगाव, इन्सुली, आरोंदा आणि बांदा यांचा जर विचार करता इथे महिला सदस्य ह्या विद्यमान होत्या. तिथे आज सर्वसाधारण आरक्षण पडताना पाहायला मिळतं. कोलगाव तळवडे भागात चा विचार केला तर तिथे सर्वसाधारण आरक्षण पडलेलं आहे, खुला प्रवर्गातलं आरक्षण आहे, त्यामुळे तिथेही संधी चालून आलेली आहे. एकंदरीत तिथल्या इच्छुकांना ही नामी संधी आहे. काहींसाठी गम, काहींसाठी खुशी असं वातावरण संपूर्ण जिल्हा परिषदेच्या निवडणुकांमध्ये सुद्धा आणि आरक्षणानंतर पाहायला मिळत आहे. सावंतवाडी त्या दृष्टीने सर्वच राजकीय पक्ष आता उमेदवारीच्या चाचपणीत आहे आणि आपला झेंडा, आपला उमेदवार निवडून आणण्यासाठी आणि आपल्या पक्षाचा झेंडा जिल्हा परिषदेवर फडकवण्यासाठी तयारीत असल्याचं पाहायला मिळत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट साहिलचा विनायक गवस, Kokansad live, Sawantwadi.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.